हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज अ, माननीय आंबळेगावचे सरपंच सुभाष आबा बेंद्रे अ, यांचं आज एकाहत्तरवं अभिष्ट चिंतन सोहळा अ, कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. कीर्तन, नंतर भजन, नंतर महाप्रसाद होऊन तर आता हे कार्यक्रम चालू झाला आहे. कार्यक्रम चालू झालेला आहे. तरी आता आबांचं बघा, आता हे इथं उत्कृष्ट असा कार्यक्रम चालू आहे. पहा, इथं आता मी तुम्हाला ते पुढचं दाखवतो.
होती जे सात्विक,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे.
अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे.
कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक,
कोळी कन्या पुत्र होती ते सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक,
कोळी कन्या पुत्र होती ते सात्विक.
तयाचा हरिक वाटे देवा.
दयाचा हरिक वाटे देवा, दयाचा हरिक वाटे देवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे मज घडो त्याचे सेवा,
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे मज घडो त्याचे सेवा.
तरी माझ्या दैवा पार नाही.
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही.
कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक,
कोळी कन्या पुत्र होती ते सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक,
कोळी कन्या पुत्र होती ते सात्विक.
तयाचा हरिक वाटे देवा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा, आता आमच्या आबांचा सुभाष आबा बेंद्रे माजी सरपंच यांचा एकाहत्तरावा वाढदिवसाचा कार्यक्रम होत आहे. तरी या कार्यक्रमाला कीर्तनाने सुरुवात झाली आहे. तर आता बघा, हे
आपुलिया
महाराज.
जर्मन कंपनीमध्ये मॅनेजरपदी आहे. लहान मुलगा सुशील सुबेंद्रे पोलीस आहे. मुलगी स्मिता राजेंद्र भैरट आणि जावई राजेंद्र भैरट. या सुंदरपैकी कुटुंबाकरता सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आपल्या असणाऱ्या पाल्यांचं किंवा आपल्या पित्यांचं एकाहत्तराव्या वर्षी सुंदरपैकी वाढदिवसाच्या निमित्तानं भगवान परमात्म्याचं गुणगान गाण्याचा योगायोग त्यांच्या जीवनामध्ये आला. त्यांच्यासारखे भाग्यवान कोणी नाही. विठाला विठाला. आता वास्तविक पाहता आबा तुमचा बी वाढदिवस आहे, माझा बी वाढदिवस आहे. विठाला विठाला. त्या निमित्तानं कीर्तनाचं पुष्प समर्पित करीत असताना सज्जनो, मायबाप, एका गोष्टीचा आनंद वाटतो तुम्हाला.
एका मन जनार्दन एका यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, राम नामाची आठवण दे, राम नामाची आठवण दे.
फडा फडा पिक्चर मधले
कसं नाम घ्यावं तर नाचून घ्यावं. यारे नाचू प्रेमानंद राम नामाचे आठवण.
फोडा पिक्चर मधले बघा हे कैलास पवार
हे संतांनी केलं आणि तोच मार्ग आपल्याला सांगितला.
चेअरमन.
मग आपल्याला ज्ञानोबाराय म्हणतात, नामाप्रते तत्व नाही रे अन्यथा वायानिक पंथा गाशील. संत ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, नामाविन मुख हा सर्पाचे जीव. ज्या कामाकरता आपल्याला हे दिलं ना, हे काम केलं पाहिजे. देवी दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. वृत्ती आपल्याशी निर्माण झाली पाहिजे. तू देव आणि मी भक्त. नाम चिंतन देव आपल्याला झाला ना, आपल्याला जीवन रूपी भवसागर पहिले तरीला घेऊन जायचं आहे.
हे फडा पिक्चर मधले कैलास पहिलवान पवार हे बघा यांच्या हस्ते आबांना फेटा आणि शाल देण्यात येते.
आणि पहिले तरीला घेऊन जाण्याकरता तो जगाचा मार्ग आपल्याकरता काय करतो? काय नव्हे केले एका चिंतित विठ्ठले, किंवा मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया घाट निवारा.
हे फोडा
एकदा वर्ण तिकीट आपलं फाटलं, कुणाचा सुद्धा इलाज चालत नाही. एकनाथ शिंदेचा उशिरा लावला सुद्धा चालत नाही. याच्याकरता काय केलं पाहिजे? तुकाराम तुका आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम गावा. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम गावा.
आजवर होतो तुमच्या गावे, आता कृपा तुझ्यावे. आजवर होतो तुमच्या गावे, आता कृपा तुझ्यावे. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
तुम्हा सर्व जगाचा निरोप घेतला. तुकोबाराय सुंदरपैकी जगाच्या मालकाबरोबर निघून गेले. निघून गेले तर तुकोबारायला विचारलं, देवा या ठिकाणी तुम्ही मला कशा करता आणलं? मग पांडुरंग परमात्मा बोलू लागले, तुकोबाराय मी तुम्हाला अगदी माझ्या जवळ ठेवणार आहे. ते कशा करता? मग पांडुरंग परमात्मा बोलू लागले, तुकोबाराय येणारा भाविक भक्त अगोदर माझ्याकडे येईल, माझं दर्शन घेईल, दर्शन घेतल्यानंतर जरासा बाहेर जाईल, बाहेर गेल्यानंतर मग तो तुमच्याकडे पाहिल, तुमच्याकडे पाहिल्यानंतर त्या भाविक भक्ताचा भाव अशा पद्धतीचा निर्माण होईल. तुकोबारायासारखी भक्ती केल्यानंतर देव अगदी आपल्या जवळ ठेवतो, म्हणून मी तुम्हाला माझ्या जवळ ठेवणार आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अशा पद्धतीनं जीवन जगल्यानंतर देहाची कीर्ती पाठीमागे राहते. तुका म्हणे का मरण्याची सवे आणि उत्तम जीवने कीर्ती मागे. तेच आज एकाहत्तराव्या वर्षा वाढदिवसानिमित्त आबाचं पोझिशन आहे. मग असं जीवन जगावं, जगाचा मार्ग आपलासा करावा, सामाजिक कार्य सत्यतेने करावं, पारमार्थिक कार्य सुद्धा सत्यतेने करावं, तर कीर्ती पाठीमागे राहते. आपण बाह्य अंगाने जागे आहोत, अंतरंगाने झोपेमध्ये आहोत. तुकोबाराय आपल्याला जागे करतात. उठा जागे वाले आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकविरता जन्माच्या, ऐक रे जना तुझ्या सोहिताच्या खुणा, पंढरीचा राणा मना माझे स्मरावा कसा, विठोबा रखुमाई,
गोपाल कुमारी,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
कुमारी, कुमारी,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुंडरीक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव नारायण माऊली ज्ञानेश्वर की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हे बहिरट साहेब. हे पहा, आता आबांचा सत्कार महाराज करतायत. एकाहत्तर वर्ष अभिष्ट चिंतन त्यांना आशीर्वाद देत आहेत. हे पहा, एकाहत्तर वर्ष त्यांचा महाराजांच्या हस्ते सत्कार करण्यात आलेला आहे.
मित्र परिवारांच्या वतीने आणि त्यांना अभिष्ट चिंतित चिंतितो. आबांना भावी आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचं आरोग्य भेटो, सुख भेटो, समाधान भेटो आणि त्यांनी आतापर्यंत जी समाजाची सेवा केलेली ती सेवा त्यांच्या हातून अविरत राहो अशा प्रकारची मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
हे पहा, आता त्यांचं पूजन चालू आहे.
त्यांना मी सदिच्छा शुभेच्छा माझ्या प वतीने, परिवाराच्या वतीने आणि आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो. आबांचं जीवन एका श्लोकाद्वारे मी तुमच्यासमोर सुपूर्द करतो. आनंदम सरसम कृतार्थसिद्ध्या कांतान मृदुभाषिणी तन्मित्रं सुजनम वयोस्थिती नदिशात्म्या परासेवका अतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मृष्टान्नपानं गृहे साधो संग उपासते सततम धन्य गृहस्थाश्रमा. अण्णांचा आबांचा गृहस्थाश्रम धन्य झालेला आहे.
हे आता पूजन चालू आहे आबांचं.
त्यांना परत एकदा शुभकामना. धन्यवाद.
त्यानंतर बलू सर, आबांचे बंधू बलू सर, त्यानंतर विनायक बापू काळे.
पहा, आता आबा केक कापून शुभष्ट चिंतन, हा शुभष्ट चिंतनाचा आता केक कापून हे करत आहेत.
या ठिकाणी बोलायचा, परंतु आबाचं हे हे जे आहे ते मी विसरणार नाही. आणि आज मला एक दुसरीकडे लग्न आहे, तरी परंतु मी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी मी आबांच्याबद्दल आणखी काय सांगावं? मी परमेश्वर चरणी अशी विनंती करीन की उर्वरित उरलेल्या आयुष्याने त्या आबांना भरभराटीचं आणखी प्रगतीचं.
हे पहा, आता केक केक कापून आता महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. तर बघा, आता हे केक कापून अभिष्ट चिंतन सोहळा आता पार पडलेला आहे. तर बघा, असंख्य असे पाहुणे आणि गा- ग्रामस्थ ब- म- बहुत बरेच असे उपस्थित आहेत. तरी हा कार्यक्रम अगदी उत्कृष्ट असा कार्यक्रम झालेला आहे. तरी अं, कार्यक्रमाची अं, सांगता आता थोड्याच वेळात होणार आहे. आता महाप्रसाद झाल्यानंतर कार्यक्रमाचे समाप्ती होईल. तर आता मी महाप्रसाद अ, आता सुरुवात झाली आहे, दाखवतो एक मिनिट. हे बघा, आमचे चौधरी भाऊसाहेब, चौधरी भाऊसाहेब अगदी उत्कृष्ट असं बघा कार्यक्रम व्यवस्थित असा कार्यक्रम झालेला आहे. नमस्कार भाऊसाहेब, घ्या प्रसाद घ्या. नमस्कार नमस्कार. हा हा यूट्यूब आहे, यूट्यूब यूट्यूब तुमचं सोडलं ना लग्नाचा? दा बघितलं का नाही? दाखवलं का नाही तर तुम्हाला नाही बघितलं का तुम्ही? तुमचं कार्यक्रमाचं सोडलं आहे ना? हे बघा, आता उत्कृष्ट असं जेवणाचं नियोजन चालू आहे. बघा, संपूर्ण अशी मामा.
वाढतात. हा, उत्कृष्ट असं बघा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. हा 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 येईल ना, येईल ना, चांगलं येईल ना. हा, येईल, येईल. पाटळे सावकाश होऊ द्या, सावकाश होऊ द्या. बघा आता उत्कृष्ट असं जेवणाचं नियोजन चालू आहे. वाढपी अगदी व्यवस्थित असं बघा जेवणाच्या पद्धतीचं जेवण चालू आहे. बघा इथं सगळं असं उत्कृष्ट असं. हे बघा दोन्ही साईडला पंक्ती बसल्यात. आणि हे बघा इथं, हे बघा इथं भजनी मंडळ जेवायला बसलेलं आहे. हा. हे बघा कसं काय तुम्ही बसले का? हा, बरं आहे, बरं आहे, बरं आहे, बसा बसा बसा. हा, लाईट गेली ना, लाईट नाही, लाईट. हे बघा उत्कृष्ट असा कार्यक्रम केक कापून झालेला आहे. बघा आता त्यांचं ते थोडं सत्कार समारंभ चालू आहे. हे बघा इकडे ह्या साईडला बघा, आता इकडे सगळ्या महिला बसलेत. बघा इकडे इकडे महिलांची पंगत बसलेली आहे. आता वाढप्याचं काम चालू आहे. म्हणजे अगदी उत्कृष्ट असा कार्यक्रम झालेला आहे. बोला, सावकाश होऊ द्या. ए सावकाश, जिलेबी जिलेबी, हा सावकाश. हा.
शिस्त असा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे बघा. वाढती चालू आहे, सगळं चालू आहे. अगदी मंदिरात अ, पांडुरंगाचं मंदिर आहे पहा. हे मंदिरामध्ये अगदी प्रशस्त असं मंदिर आहे. ह्या मंदिरात असे कार्यक्रम अ, व्हायला पाहिजे, असे कार्यक्रम झाले पाहिजे असे बघा. भव्य असं मोठं मंदिर आहे बघा. इथं कमीत कमी एक हजार लोक बसण्याची एवढी व्यवस्था आहे बघा इथं. आणि इथं प्रत्येक गावचा इथं कार्यक्रम इथं गावामध्ये केला जातो बघा. असं एक पांडुरंगाचं मंदिर आहे, भव्य असं मंदिर असल्यामुळे इथं कार्यक्रम सगळा अगदी व्यवस्थित बघा इथं केला जातो. धन्यवाद.